या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. विरोधकांचं पण मी मनापासून आभार मानतो का त्यांनी पण आपापल्या परीने या ठिकाणी अ, अ, मतदारांना अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी कोणत्या पद्धतीचे तंटे, भांडण किंवा अशा पद्धतीचं झालं नाही. अगदी मतदान सा- शांततेत पार पडलं, त्याच्याबद्दल म्हणून विरोधकांचं पण मी मनापासून आभार मानतो. त्यांनी पण या ठिकाणी सहकार्य केलं. धन्यवाद.
साहेब, एक मोठ्या प्रमाणात आपल्याला विजय मिळाला, काय सांगाल?
नक्की या ठिकाणी अ, मतदारांचं मी मनापासून आभार मानतो का त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य केलं त्यांनी आणि लाडक्या बहिणींनी पण या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद दिला.
A G M news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.